श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर काल आणि परवा मला व्हिडिओ अपलोड करायला जमलं नाही, त्याचं कारण तुम्हाला माहीतच आहे की बाळाची तब्येत बरी नाही आहे आणि त्याची तब्येत बरी नसल्यामुळे मला व्हिडिओ वगैरे शूट करायला आणि एडिटिंगला वेळ मिळाला नाही. त्याच्यामुळे 2 दिवस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेला नाही. तर आज या ठिकाणी मी बघू शकता बनवलेलं आहे चौरंगासाठी कवर. आणि अशा पद्धतीचं चौरंगाचं कवर असेल तर सणवार आले की आपल्याला खूपच सगळं सोपं होऊन जातं. आणि आता या ठिकाणी सणांना सुरुवात झालेली आहे आणि सणांना सुरुवात झाली की आपल्याला चौरंग पाट यांची आवश्यकता लागते आणि त्याचसोबत चौरंगावरती आपण जे वस्त्र वगैरे टाकतो त्याचीसुद्धा खूप आवश्यकता भासते. तर त्यासाठीच मग मी काय केलेलं आहे, या ठिकाणी हा चौरंग कवर बनवलेला आहे. आणि हा चौरंग कवर मी कसा बनवला ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि बनवायला अगदी सोपा आणि झटपट बनवून होणारा हा चौरंग कवर आहे. आणि हा मी बनवत होते, मग म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया, जेणेकरून याचा फायदा तुम्हाला देखील होईल. कारण की आता ज्यावेळेस सण वगैरे येतात त्यावेळेस लहान लहान मुलं जर घरात असतील तर आपल्याला पूजेला जास्त वेळ मिळत नाही आणि पूजा पण आपल्याला वाटतं व्यवस्थित सुंदर आणि छान झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी वेळ पण कमी लागला पाहिजे. तर त्यासाठी अशा पद्धतीने चौरंग कवर तुम्ही आधीच बनवून ठेवू शकता. आणि मी पण त्याच हेतूनं हा चौरंग कवर बनवलेला आहे की जेणेकरून ज्यावेळेस सण वगैरे येतील त्यावेळेस माझी पण पूजा एकदम छान आणि व्यवस्थित पटकन होईल. कारण मुलांना बघून आपण ज्यावेळेस पूजा करत असतो त्यावेळेस आपल्याकडे जास्त वेळ नसतो किंवा घरातला स्वयंपाक करायचा असतो पुरणपोळीचा वगैरे, तो स्वयंपाक करायचा, त्याच्यानंतर पूजा मांडायची, याच्यामध्ये आपल्याला जास्त वेळ मिळत नाही डेकोरेशनसाठी म्हणा किंवा व्यवस्थित नीटनेटकापणा ठेवण्यासाठी. त्याच्यामुळे मग मी हा कवर बनवलेला आहे. हे तर झालं लहान मुलं ज्यांच्याकडे आहे त्यांच्यासाठी किंवा बाकीच्यांसाठी हा कवर उपयोगीचाच आहे. पण त्यातल्या त्यात ज्या लेडीज ऑफिसला जातात आणि त्यांना पूजा करायची असते आणि घाई असते, स्वयंपाक पण करायचा असतो गोडधोड आणि त्यातल्या त्यात पूजा पण व्यवस्थित करायची असते, त्यांच्यासाठी पण हा कवर खूपच उपयोगी ठरणार आहे. तर चला बघूया आपण हा कवर मी कशा पद्धतीने स्टिच केला. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, मी जे माझ्यासाठी बनवते वस्तू, त्या वस्तू मी तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून माझ्यासोबत तुमचाही त्यामध्ये फायदा व्हावा, तुम्हाला पण काहीतरी नवीन नवीन आयडिया मिळाव्यात. आणि हे सगळं बनवत असताना मी माझ्या 2 लहान मुलांना बघून बनवत असते, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवताना माझ्याकडून थोडं काही चुकत असेल किंवा व्हिडिओ शूट करताना थोडं काही मागे पुढे होत असेल तर तुम्ही ते नक्कीच समजून घ्याल. हे झालं वस्तूंबद्दल. तसेच डेलीचे व्लॉग वगैरे जे असतात ते देखील मी मुलांना सांभाळूनच एडिट वगैरे करत असते, शूट करत असते, त्याच्यामुळे त्यात पण थोडंफार काही इकडे तिकडे होत असेल ते पण तुम्ही नक्कीच समजून घ्याल. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
की चौरंग कवर किंवा चौरंग वस्त्र कशा पद्धतीने बनवायचं आणि यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते तुम्हाला मी या ठिकाणी स्क्रीनवरती लिहून देईल, ते तुम्ही बघून नोट डाऊन करून घ्या आणि त्या पद्धतीने त्या त्या वस्तू अवेलेबल करून अशा पद्धतीचा सुंदर कवर तुम्ही देखील स्टिच करा. तर या ठिकाणी चौरंग कवर बनवण्यासाठी मी कुठल्याही पद्धतीचं मेजरमेंट वगैरे घेत नाही. ज्यावेळेस मेजरमेंट येतं त्यावेळेस ती गोष्ट बनवताना किंवा ती वस्तू बनवताना आपल्याला ती अवघड वाटते. त्याच्यामुळे या ठिकाणी मेजरमेंटनुसार पण मला माहीत आहे, पण मी मेजरमेंटनुसार तुम्हाला सांगणार नाही, डायरेक्टली या ठिकाणी इझी पद्धतीने तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर तुम्ही बघितलंच या ठिकाणी जो चौरंग होता तोच आपल्याला अशा पद्धतीने पीसवरती ठेवून घ्यायचा आहे, जसा की मी आत्ता ठेवलेला, आणि त्याच्यावरती ठेवून 2-2 किंवा 3-3 इंच बाजूला अंतर सोडून या ठिकाणी असा एक तुकडा कट करून घ्यायचा आहे मेन पिसाचा. 2-3 इंच जास्त याच्यासाठी ठेवायचे, कधी कधी पिसाचे धागे वगैरे निघतात आणि ते स्टिच करेपर्यंत जर धागे निघले तर आपल्या चौरंगाचा जो आकार आहे त्याच्यापेक्षा पिसाचा तुकडा कमी कमी होत जातो आणि त्यावेळेस मग आपल्याला चौरंगाचं वस्त्र हे जेवढ्या मापाचं पाहिजे तेवढ्या मापाचं न होता कमी मापाचं होतं. त्याच्यामुळे शक्यतो अशा पद्धतीचे पीस जर असतील ज्याचे धागे निघतात त्यावेळेस थोडंसं 3 इंच जास्त घ्यायचं, जेणेकरून मग स्टिचिंगमध्ये जरी धागे वगैरे निघले तरी पण आपल्याला पुढे जाऊन काही प्रॉब्लेम येत नाही. तर त्याच्यानंतर आपल्याला जी चौरंगापासून तर फरशीपर्यंतचं जो भाग असतो त्याचं मेजरमेंट घ्यायचं आहे, किंवा मेजरमेंट जरी नाही घेतलं तर डायरेक्टली पीस त्या ठिकाणी ठेवून खुणा करून घेतल्या तरी चालतात. तर मी या ठिकाणी ते मेजरमेंट घेतलेलं आहे आणि ते अगदी सोपं आहे. तर ते मेजरमेंट आपलं 7.5 इंच आलेलं आणि त्याच्यामध्ये मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलं, जेणेकरून खालच्या साईडला फोल्ड करायला अर्धा इंच जाईल आणि वरच्या साईडला स्टिचिंगमध्ये अर्धा इंच जाईल. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला हे जे अस्तर आहे ते अस्तर घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती तो जो मेन पिसाचा भाग होता तो ठेवून त्याच मापाचा अस्तरचा तुकडा देखील कट करून घ्यायचा आहे. हे जे वस्त्र आहे ते आपण भरपूर वेगवेगळ्या कलरच्या कपड्यांमध्ये किंवा वेगवेगळ्या क्वालिटीच्या कपड्यांमध्ये बनवू शकतो. मी अशा पद्धतीचा कपडा घेतलेला आहे आणि तो कपडा मी लाल कलरचा वापरलेला आहे आणि जो लाल कलरचा अस्तरचा कपडा घेतलेला आहे तो पण चांगल्या क्वालिटीचा घेतलेला आहे. त्याच्यानंतर जो पीस आहे तो पण नवीन पीस घेतलेला आहे, जो की मी पूजा वगैरे करताना वापरते, पाटावरती वगैरे टाकायला किंवा चौरंगावरती टाकायला, कारण की आपल्याला याच्यावरती देवांची पूजा करायची असते आणि देवपूजेसाठी शक्यतो आपण लाल कलरचं वस्त्र वापरतो, त्याच्यामुळे या ठिकाणी मी लाल कलरचा कपडा घेतलेला आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर दुसऱ्या कलरचा कपडा घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, खणाचा कपडा घेऊ शकता, ते तुमच्या आवडीवरती किंवा तुमच्या घरामध्ये कशा पद्धतीने चालतं त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी कपड्याचा वापर करू शकता. तर मी या ठिकाणी लाल कलरचाच कपडा वापरलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला काय करायचं आता पुढे की जो अस्तरचा लाल कलरचा कपडा आहे त्याला जो डिझाईनचा लाल कलरचा कपडा आहे तो चारही बाजूने स्टिच करून घ्यायचा आहे. आणि हे स्टिच करत असताना मध्ये गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची, जेणेकरून मग जेव्हा आपलं चौरंगावरचं हे वस्त्र तयार होतं त्यावेळेस ते व्यवस्थित सुटसुटीत आणि छान दिसतं. आणि जर मध्ये गोळा झालं तर मग चुन्या वगैरे पडतात, त्याच्यामुळे आत्ताच हे स्टिच करताना व्यवस्थित काळजी घेऊन स्टिच करायचं आहे, जेणेकरून मग नंतर आपली फिनिशिंग वगैरे छान दिसते. तर 2-3 दिवसापूर्वी मी डोअरमॅटचा व्हिडिओ अपलोड केला होता. त्या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही बघितलंच की मशीन बंद पडलेली, टिपा येत नव्हत्या आणि त्यावेळी मी ते राहिलेलं डोअरमॅट हाताने सुई दोऱ्याच्या साहाय्याने स्टिच केलं. तर आज पण मी हे ज्यावेळेस चौरंग वस्त्र तयार करायला घेतलं त्यावेळेस मी हाच विचार केला होता, जरी मशीनच्या टिपा नाही आल्या तरी आपण हाताने स्टिच करू शकतो, कारण आवड असेल तर आपल्याला प्रत्येक गोष्ट शक्य होते. त्याच्यामुळे मग मी सुरुवात केली कटिंगला आणि त्याच्यानंतर मग म्हटलं चला बघूया मशीनच्या टिपा येतात की काय. तर या ठिकाणी दोरा वगैरे सगळं जॉईन करून झालं आणि बघितलं तर मशीनच्या टिपा येत होत्या. तर मग आणि मध्ये मध्ये थोडंसं टिपा तुटत पण होत्या, पण तरी देखील आपलं या ठिकाणी चारही साईडनी टिपा मारून झालेल्या आहेत. आपण म्हणतो ना, एखादी गोष्ट आपल्याला जर करण्याची इच्छा असेल तर किती अडथळे आले तरी ती गोष्ट आपल्याकडनं होते आणि त्या गोष्टीसाठी आपल्याला तसं वातावरण पण तयार होतं. फक्त आवड आणि करण्याची जिद्द पाहिजे, हे की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते. चला तर आता हे जे आहे खालच्या बाजूची जी बॉर्डर आहे आपली चौरंगाची ती आपल्याला तयार करायची आहे. आणि जर सॅटिनचा कपडा असेल किंवा सिल्की कपडा असेल तर त्याला आपण प्लेट्स टाकू शकतो आणि जर अशा पद्धतीचा कपडा असेल तर प्लेट्स टाकल्या तर त्या अशा तरंगतात. तरी देखील या ठिकाणी मी तुम्हाला प्लेट्स टाकून दाखवते की या कपड्याच्या प्लेट्स कशा येतात आणि त्याच्यामुळे म्हणजे हे जे चौरंग वस्त्र आहे ते व्यवस्थित वाटत नाही. आणि जर सिल्की आणि सॅटिनचा कपडा असेल तर प्लेट्स एकदम छान आणि व्यवस्थित पडतात, त्याच्यामुळे ते असं म्हणजे असं फुगत वगैरे नाही, त्याच्यामुळे ते छान वाटतं. तर या ठिकाणी ज्यावेळेस आपण खालची बॉर्डर तयार करत असतो त्यावेळेस जी कपड्याला जर डिझाईन असेल तर ती डिझाईन चारही साईडनी एका सिक्वेन्सनी येते की नाही हे चेक करायचं आणि त्याच्यानंतरच मग आपल्याला खाली टिपा मारून घ्यायच्या आहेत. नाहीतर कधी कधी काय होतं, डिझाईनची एक बाजू खालच्या साईडला आणि दुसरी बाजू वरच्या साईडला होते आणि आपण टिपा मारून घेतो आणि त्याच्यानंतर आपल्या लक्षात येतं की अरे आपण अशा अशा टिपा मारल्यात आणि नंतर परत आपल्याला ते उसवायला जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळे चुका होण्याआधी चुका होणार नाही याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं. आणि ज्याला सगळ्या गोष्टीत परफेक्टपणा आवडतो त्याला त्या गोष्टी लगेच पटकन नजरेस येतात आणि त्यानंतर खटकतात. त्याच्यामुळे शक्यतो चुका होण्याआधीच ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायची. तर त्याच पद्धतीने या ठिकाणी हे जे तुकडे होते खालच्या बॉर्डरसाठी मी वापरलेले त्याची डिझाईन मी दोन्ही तुकड्यांच्या आधी बघून घेतली आणि त्याच्यानंतरच खालच्या साईडनी टीप मारलेली आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी मी तुम्हाला प्लेट्स टाकून दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल प्लेट्स टाकल्यानंतर हा कपडा कशा पद्धतीने फुगतोय आणि विदाऊट प्लेट्सचा हा कपडा किती व्यवस्थित वाटतोय. आणि तरी देखील तुम्हाला प्लेट्स टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मला कुठलीही गोष्ट अशी सिंपल सोबर आवडते, जास्त अशी बटबटीत आवडत नाही, त्याच्यामुळे मी प्लेट्स टाकणार नाही. पण जर तुम्हाला प्लेट्स टाकायच्या असेल तर त्या कशा पद्धतीने टाकायच्या, किंवा जर तुमचा कपडा सॅटिनचा किंवा वेगळ्या मटेरियलमध्ये असेल आणि तुम्हाला जर प्लेट्स टाकून हे चौरंग वस्त्र बनवायचं असेल तर त्या प्लेट्स कशा पद्धतीने टाकायच्या हे मी तुम्हाला आत्ता दाखवते, फक्त तुम्हाला हे बघून करता यावं यासाठी. तर बघू शकता अशा पद्धतीने एक एक प्लेट्स टाकत जायचे आणि त्याच्यावरती टीप मारत मारत जायचे. आणि ह्या प्लेट्स आपल्याला टाकल्यानंतर मध्ये मध्ये चौरंगाला लावून बघायचे की आपल्याला चौरंगाला कपडा पुरतोय का, नाहीतर कधी कधी असं होतं जवळजवळ प्लेट्स टाकल्या तर कपडा अपुरा पडतो आणि किंवा जास्त प्लेट्स टाकल्यानंतर जास्त पडतो, म्हणजे प्लेट्स जास्त होतात चौरंगापेक्षा जास्त आणि मेहनत आपली जास्त वाया जाते. आणि कपडा जर कमी पडला तर परत ते उसवून परत प्लेट्स छोट्या छोट्या करायला लागतात. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींची काळजी आधीच घ्यायची, जेणेकरून मग नंतर आपला त्याच्यात डबल वेळ जात नाही. आणि फक्त वस्तूंच्याच बाबतीत नाही तर कुठलंही डेली रुटीनमध्ये कुठलंही काम असू द्या, ती प्रत्येक काम आधीच काळजी करून करायचं, जेणेकरून त्या कामासाठी आपल्याला डबलचा वेळ लागला नाही पाहिजे. म्हणजे मी तरी माझ्या लाईफमध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करते, त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट माझी पटकन होते. तर हा जो व्हिडिओ आहे तो मी यशस्वी झोपली होती त्यावेळेस शूट करत होते आणि ती मध्येच उठली आणि त्याच्यानंतर तुम्ही बघितलंच लहान मुलं असल्यानंतर हे सगळं काम करायला किती डिफिकल्ट जातं, कुठलंही काम असू द्या घरातलं हेच नाही. तर मग आता हे सगळं मी आता ठेवून देत आहे, कारण लहान मुलांना बघून तर काही लगेच बनवता येत नाही. पण हा व्हिडिओ मी पुढे तुमच्यासोबत कंटिन्यू करणार आहे आता विहानला स्कूलमधून घेऊन आल्यानंतर, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी दिवसभर तर काय वेळ मिळाला नाही मुलांना बघून आणि रात्री ज्यावेळेस मुलं झोपली त्याच्यानंतर या ठिकाणी मी हा व्हिडिओ परत कंटिन्यू करत आहे. तर बघू शकता आता आपल्याला या ठिकाणी चौरंगाच्या खालच्या साईडची जी बॉर्डर आहे ती बॉर्डर स्टिच करून घ्यायची आहे. आणि प्लेट्स टाकल्यानंतर कशा पद्धतीने त्या प्लेट्स फुगत होत्या हे पण मी तुम्हाला ज्यावेळेस बाळ उठलं त्यावेळेस दाखवलं. त्याच्यामुळे मी खरं तर ह्या चौरंग वस्त्राला प्लेट्स टाकून बनवत नाही आहे. आणि तुमचा जर सॅटिनचा कपडा असेल तर तुम्ही बनवू शकता प्लेट्स टाकून, ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पाठीमागे पण सांगितलं. आणि प्लेट्स कशा पद्धतीने टाकायच्या ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पाठीमागे दाखवलं.
तर या ठिकाणी आपल्याला प्लेनच कपडा चारी बाजूने लावून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला चौरंगाच्या टॉपपासून ते फरशीपर्यंतचं जे अंतर आहे ते मोजून घ्यायचं आहे. तर इकडे 7.5 इंच भरलेलं, त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घेतलं, जेणेकरून ही जी आपण टीप मारतोय त्याला अर्धा इंच आणि वरती ज्यावेळेस आपण त्या मेन स्क्वेअरला स्टिच करू हा तुकडा त्याला अर्धा इंच कपडा लागेल, त्यासाठी 8.5 इंच घेतलं आहे. त्याच्यानंतर हे तुम्हाला मी प्लेट्स कशा टाकायच्या ते दाखवण्यासाठी प्लेट्स टाकलेल्या, तर त्या प्लेट्स मी सध्या उसवून घेत आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हा जो कपडा आहे बाजूने लावून बघायचा आहे, पूर्णपणे पुरतोय का कमी पडतोय, मग त्या पद्धतीने आपल्याला परत उंची ठरवायची आहे. कारण चारी बाजूची जी आपण बॉर्डर करतो ती सेम एकाच कपड्याची पाहिजे. जर वेगवेगळ्या कपड्यांची केली तर ते दिसायला चांगलं दिसत नाही. त्याच्यामुळे मी या ठिकाणी चारी बाजूने आधी लावून बघितला कपडा व्यवस्थित पुरतोय का, तर 3 बाजूला कपडा पुरत होता आणि एका बाजूला कपडा म्हणजे कमी पडत होता. तर मग मी काय केलं की फ्रंट बाजूला, त्याच्यानंतर लेफ्ट साईडला आणि राईट साईडला अशा पद्धतीने हे जॉईन करून घेणार आहे. आणि बॅक साईडला मी हा जो बॉर्डरचा कपडा आहे तो लावणार नाही, त्याचं कारण की बॅक साईड ही आपली भिंतीच्या बाजूलाच जाते आणि त्याच्यामुळे तिथे कपडा लावण्याची काही आवश्यकता नाही आहे. म्हणून मग मी फक्त ह्या तिन्ही साईडनेच अशा पद्धतीने हा कपडा जॉईंट करून घेणार आहे. तर एक साईडला जॉईंट करून झालेला आहे, त्याच्यानंतर आपल्याला तो अशा पद्धतीने इथे कट करून घ्यायचा आहे आणि नंतर तो जॉईंट कसा करायचा ते पुढे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच. तर आपले व्हिडिओ थोडेसे मोठे होतात, कारण की मला व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सांगायच्या असतात छोट्या छोट्या, त्याच्यामुळे मग व्हिडिओ थोडेसे मोठे होतात, ते तुम्ही नक्कीच समजून घ्याल. त्याच्यानंतर बघू शकता फ्रंट साईडला देखील आपण अशा पद्धतीने कपडा स्टिच करून घेतलेला आहे. आणि तुम्ही जर प्लेट्स टाकल्या असाल तर तो प्लेट्सचा कपडा तुम्हाला स्टिच करायचा आहे मेन स्क्वेअरला. तर आपण प्लेट्स टाकलेल्या नाही, त्याच्यामुळे मी हा प्लेनच कपडा या ठिकाणी जॉईंट करून घेतलेला आहे. आणि जे धागे वगैरे असतात ते धागे वगैरे आधीच कट करून घ्यायचे. तर आता या ठिकाणी तिसऱ्या बाजूचा देखील कपडा मी स्टिच करून घेत आहे आणि हे स्टिच करायला अगदी सोपं आहे. फक्त थोडंसं लॉजिकली स्टिच करायचं आहे, कुठलंही मेजरमेंट वगैरे लक्षात ठेवायचं नाही. मेजरमेंट वगैरे आलं की मग आपल्याला प्रत्येक गोष्ट अवघड वाटते, त्याच्यामुळे लॉजिकनी प्रत्येक काम करायचं, जेणेकरून मग आपल्याला प्रत्येक गोष्ट सोपी वाटते. तर या ठिकाणी मध्ये मध्ये आपल्याला अशा पद्धतीने ते जे बनवलेलं आहे ते चौरंगावरती टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून एक आपल्याला अंदाज येतो की आपल्याला अजून किती फिटिंग करायची आहे कसं, कारण की आपण कपड्याचे धागे निघू नये म्हणून 3 इंच एक्स्ट्रा कापड घेतलेलं, त्याच्यामुळे आपल्याला ज्या टिपा मारायच्या आहेत चौरंगाच्या फिटिंगसाठी त्या ते 3 इंच फिटिंग करून घ्यायचं आहे. आणि जर आपण कट टू कट तो कपडा कट केला असता तर मग आपल्याला एका टिप्पेमध्ये देखील आपलं काम झालं असतं. पण पुढे जाऊन प्रॉब्लेम यावा नाही म्हणून आधीच थोडंसं जास्त कापड सोडलेलं कधी पण चांगलंच. मग त्याच्यानंतर थोडीशी फिटिंग करायला लागली तरी काही हरकत नाही. तर या ठिकाणी बघू शकता आपण जे तीन बाजूचे लेअर स्टिच केले होते त्याच्यामध्ये मध्ये जी गॅप होती ती आपल्याला फक्त अशा पद्धतीने दोन्ही साईडचे जॉईंट पकडून एक एक टिप मारून घ्यायची आहे. हा जो चौरंग कवर आहे किंवा चौरंग वस्त्र आहे ते स्टिच करण्यासाठी अजिबातही वेळ लागत नाही, खूप झटकीपट हा स्टिच करून होतो. पण या ठिकाणी मी मुलांना बघून किंवा मुलांचं रुटीन सांभाळून स्टिच करत होते, त्याच्यामुळे मला ह्या गोष्टी करायला थोडासा वेळ लागत होता. पण तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही हा कवर खूप झटकीपट स्टिच करू शकता, अर्ध्या तासात किंवा अर्ध्या तासाच्या आतमध्ये देखील, कारण हा स्टिच करायला खूप सोपा आहे. कुठलंही मेजरमेंट आपल्याला घ्यायचं नाही आहे आणि जे काही आपण बॉटमचं मेजरमेंट घेतलेले आहे ते एकदम सोपं आहे. आणि ते पण मेजरमेंट जर तुम्हाला लक्षात येत नसेल तर तुम्ही फरशीपासून ते चौरंगाच्या टॉपपर्यंत असा कपडा पकडून अंदाजे देखील कट करू शकता. त्याच्यामुळे हा जो चौरंग कवर आहे तो स्टिच करताना आपल्याला कुठल्याही मेजरमेंटची आवश्यकता लागत नाही. आपण एकदम लॉजिकली हा चौरंग कवर स्टिच करू शकतो, हे मी तुम्हाला आधी पण व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा सांगितलं. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी परत परत सांगते कारण की ज्यांना अजिबात स्टिचिंगचं काहीच नॉलेज नाही आहे ते देखील हे सगळी कामं इझिली करू शकतात, हे मला याच्यातून सांगायचं आहे. कारण बऱ्याच जणींना वाटतं की आपल्याला मशीन चालवता येत नाही, मेजरमेंटबद्दल काही माहीत नाही, म्हणजे सगळ्यांनाच नाही, अशा काही मैत्रिणी आहेत की त्यांना स्टिचिंग वगैरे येत नाही किंवा मेजरमेंट कसं घ्यायचं ह्या गोष्टी माहीत नाही किंवा याबद्दलची आवड नाही आहे. त्यांच्यासाठी मी ह्या गोष्टी सांगते जेणेकरून त्यांना पण ह्या सगळ्या गोष्टींची आवड निर्माण व्हावी आणि त्यांनी पण अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या वस्तू आपल्या घरासाठी आपल्या स्वतःच्या हाताने बनवाव्यात. यासाठी मी ह्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी तुम्हाला सांगत आहे. आणि याच्यासाठी मशीनच लागते असं काही नाही, आपण हाताने देखील बनवू शकतो. आता या ठिकाणी माझी मशीन पण काम करत नव्हती ज्यावेळेस मी हे कटिंग करायला घेतलं त्यावेळेस, पण मी फक्त म्हटलं चला बघूया एकदा ट्राय करून मशीन चालते की काय, म्हणून मी मशीनवरती हे स्टिच करायला घेतलं आणि टिपामध्ये मध्ये तुटत होत्या, मध्ये मध्ये येत होत्या, तरी देखील मी स्टिच करायचं सोडलं नाही आणि हे जे वस्त्र आहे ते स्टिच करून दाखवलं. त्याच्यामुळे कुठलंही काम आपण हातात घेतलं की ते पूर्ण होतंच, फक्त आपल्याला ते करायला घेण्याची आवश्यकता असते. तर त्याच पद्धतीने या ठिकाणी ज्यावेळेस मी हा कवर स्टिच करायला घेतला त्यावेळेस माझ्याकडे मशीन पण चालत नव्हती आणि मी फक्त हाच डोक्यात विचार ठेवला होता की मशीन जरी चालली नाही तरी आपण ते सुईदोऱ्याच्या साहाय्याने स्टिच करायचं, जेणेकरून येणाऱ्या सणांसाठी मला याचा वापर करता येईल. तर त्याच पद्धतीने आपलं हे चौरंग वस्त्र मी स्टिच करून घेतलेलं आहे. आणि हे स्टिच करून झाल्यानंतर आपल्याला चौरंगावरती टाकून बघायचं आहे व्यवस्थित फिटिंगला बसतंय का, आणि थोडंसं जर लूज वगैरे वाटत असेल किंवा अजून आपल्याला थोडंसं पॅक पाहिजे असेल तर इकडे जो मेन स्क्वेअर आहे त्याच्या दोन्ही बाजूला एक एक टीप अर्धा अर्धा इंचावरती मारून घ्यायची आहे, जर आवश्यकता वाटत असेल तर, आणि आवश्यकता वाटत नसेल तर नाही मारली तरी चालते. पण या ठिकाणी आपण स्टार्टिंगला मी तुम्हाला जसं सांगितलं धागे वगैरे निघतील म्हणून 3 इंच एक्स्ट्रा कपडा घेतला होता, त्याच्यामुळे मग मी ते 3 इंच जे एक्स्ट्रा घेतलं होतं ते या ठिकाणी फिटिंग करून घेत आहे, जेणेकरून आपल्या चौरंगाला जो हा कपडा आहे तो एकदम व्यवस्थित बसेल. आणि हे जे एक्स्ट्रा धागे निघतात त्याच्यासाठी आपण परत एकदा गोट मारू शकतो आतल्या साईडने, जेणेकरून मग ते धागे कंटिन्युअसली निघत नाही आणि आपलं जे बनवलेली वस्तू असते कुठलीही ती खराब होत नाही. पण या ठिकाणी आता मशीनचा थोडासा इश्यू आहे, त्याच्यामुळे टिपा व्यवस्थित येत नाही जाड कपड्यावरती, म्हणून मी तो गोट मारणार नाही आहे. पण तुम्ही तसा गोट आतल्या साईडने जर मारला तर अजिबात कपड्याचे धागे निघणार नाहीत. तर या ठिकाणी मी चौरंगाला हे जे बनवलेलं वस्त्र आहे ते टाकून बघितलं आणि त्याच्यानंतर आता फायनली फक्त एक शेवटची जी प्रोसेस आहे ती आपल्याला करायची आहे, ती म्हणजे आपण जे लेअर खाली जोडलेल्या आहेत त्या लेअरला दोन्ही साईडनी कॉर्नरला एक एक दाबटीप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून तो आपला बॉक्स असा व्यवस्थित दिसतो फिनिशिंगला आणि समोरून बघताना अजिबात अशा चुन्या वगैरे पडत नाही किंवा गोळा होत नाही. जसं की आपण रेडीमेड एखादी कवर वगैरे विकत आणतो त्या पद्धतीने ते दिसतं. त्याच्यामुळे आपल्याला वरच्या साईडनी दोन्ही साईडला पाव पाव इंच अंतर ठेवून दापटी टाकून घ्यायचे आहे आणि ते झाल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवते. आणि आता सध्या भरपूर सण वगैरे येत आहेत आणि त्या सणांसाठी आपल्याला ह्या वस्त्राची गरज नक्कीच पडणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आत्ता जर तुमच्याकडे वेळ असेल तर अशा पद्धतीचं वस्त्र किंवा हा जो चौरंगाचा कवर आहे तो नक्की बनवू शकता. तर मी माझ्यासाठी बनवत होते म्हणून मग मी हा व्हिडिओ मुलांना बघून तुमच्यासोबत शेअर करण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपलं या ठिकाणी चौरंग कवर किंवा चौरंग आसन बनवून तयार झालेलं आहे. आणि याच्यावरती जे कमळ बनवायचं आहे ते मी याला अटॅच करणार नाही, सेपरेट बनवणार आहे, जेणेकरून आपल्याला ह्या चौरंग आसनाचा वापर 2 in 1 करता येईल. म्हणजे जर कधी मार्गशीर्ष महिना वगैरे असेल तर कमळासोबत करता येईल आणि इतर कुठली पूजा करायची असेल तर कमळ काढून देखील आपल्याला ह्या कवरचा उपयोग करता येईल. त्याच्यामुळे मी त्या दोन ज्या गोष्टी आहेत त्या सेपरेट सेपरेट बनवणार आहे. आणि हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्याच्यामुळे जो कमळ बनवण्याचा व्हिडिओ आहे तो मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. व्हिडिओ खूप मोठा झालेला, त्याच्यामुळे थोडासा फास्ट मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तरी पण तुम्ही जर व्हिडिओ व्यवस्थित शांततेत बघितला तर तुम्हालाही हे कवर बनवता येईल. तर अशा पद्धतीचं कवर तुम्ही पण नक्की बनवा, कारण की आता भरपूर सण येत आहे आणि त्या सणांसाठी तुम्हाला नक्कीच याचा खूप छान पद्धतीने उपयोग करता येईल. तर बघू शकता ह्या टिपा वगैरे मी कशा पद्धतीने मारलेल्या आहे आणि त्याच्यानंतर वरच्या साईडने पण बघू शकता अजिबात आपलं कवर गोळा झालेलं नाही आहे.